राज्यपाल परिषदेसाठी निवडण्यात आलेल्या विषयांमध्ये राष्ट्रीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठीच्या प्रयत्नांवरती भर देण्यात आला आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवन इथं आजपासून देशातल्या राज्यपालांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. त्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. लोकशाहीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्र आणि राज्यातल्या सर्व संस्थांमध्ये योग्य समन्वय असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं सांगत हा समन्वय वाढवण्यासाठी राज्यपालांनी प्रयत्न करावेत, असंही राष्ट्रपती म्हणाल्या. शिक्षण धोरण, नवे फौजदारी कायदे, आदिवासींचं कल्याण, युवा विकास अशा मुद्द्यांवरती या परिषदेमध्ये मंथन होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रपती मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली होणारी राज्यपालांची ही पहिलीच परिषद आहे. याला देशभरातल्या सर्व राज्यांचे राज्यपाल उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या परिषदेला उपस्थित होते. राज्यपाल कशा प्रकारे विकासाला प्रोत्साहन देत समाजाची सेवा करू शकतात या विषयावरती या परिषदेमध्ये चर्चा झाली. राज्यपालांची भूमिका अधिक स्पष्टपणे अधोरेखित करणारा हा एक महत्त्वाचा मंच आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या परिषदेच्या समारोप सत्रामध्ये राज्यपाल गटागटांच्या माध्यमातून राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर सहभागींसमोर सादरीकरण करणार आहेत.